कात्रज घाटात ट्रक 200 फूट दरीत कोसळला, अग्निशामक दल व सामाजिक कार्यकर्त्यांची तात्काळ मदत. पुणे सातारा महामार्गावर जुन्या कात्रज बोगद्याच्या अलीकडे असलेल्या खोल दरीत गुरुवारी दुपारी 4च्या सुमारास एक ट्रक कोसळल्याची घटना घडली. या अपघातात ट्रकचा चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. या घटनेची माहिती मिळताच कात्रज अग्निशमक केंद्रातून अग्निशामक वाहन आणि मुख्यालयातून रेस्क्यू व्हॅन घटनास्थळी रवाना करण्यात आले. घटनास्थळी पोहोचल्यावर आढळून आलं की ट्रक अंदाजे 200 फूट खोल दरीत कोसळला होता. अग्निशामक दलाच्या जवानांनी दोरी व सेफ्टी बेल्टच्या साहाय्यानं घटनास्थळी उतरून जखमी चालकाला बाहेर काढले व रुग्णवाहिकेतून रुग्णालयात दाखल केले. दरम्यान याच रस्त्यानं कोंढणपूरकडे जात असलेल्या युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र गृह पत्रकार संरक्षण व माहिती अधिकार संघटनेच्या महाराष्ट्र प्रदेश महिला संघटक वर्षा नाईक आणि श्रीकांत अष्टेकर यांनी तात्काळ घटनास्थळी थांबून मदत कार्य सुरू केले. त्यांनी घटनास्थळी गर्दी नियंत्रणात ठेवण्यात पोलिसांना सहकार्य केले. मिळालेल्या माहितीनुसार सदर ट्रक साताऱ्याहून पुण्याकडे येत असताना हा अपघात घडला. जखमी चालक लातूरचा असून त्याचं वय अंदाजे 32 वर्ष आहे. घटनेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी वाहनं अत्यंत काळजीपूर्वक आणि सुरक्षितपणे चालवावी, तसेच वाहतूक नियमांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन युवा क्रांती फाउंडेशनच्या वर्षा नाईक यांनी केलं आहे. India news R7 विशेष प्रतिनिधी सुभाष शेठ, पुणे.